गुरुवारी बीडच्या आष्टी गावामध्ये किरकोळ वादातून दोन गट भिडले. तुफान दगडफेक आणि हाणामारी झाल्याची माहिती समोर येते. झेंड्यावरून गुरुवारी वाद पेटल्याची माहिती समोर येते. या गावामध्ये आता तणावपूर्ण शांतता आहे. यामध्ये काही जण जखमी देखील झाले आहेत. खडकत गावामध्ये चौकामध्ये लावलेल्या झेंड्यावरून हा वाद पेटला होता. आज देखील त्याचे पडसाद पाहायला मिळाले. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून परिस्थितीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. दोन्ही समाजामध्ये शांतता पसरवण्यासाठी शांतता बैठकीचं आयोजनही करण्यात आलेलं आहे. मात्र सध्या खडकत गावामधील परिस्थिती तणावजन्य आहे. तर बीडमधलं हे खडकत गाव किरकोळ वादामधून दोन गट या ठिकाणी भिडले होते. झेंड्यामधून हा वाद निर्माण झाला होता. काल हा वाद निर्माण झाला, आजही त्याचे पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहे, परिस्थिती नियंत्रणात आहे. मात्र त्या गावामध्ये तणावपूर्ण शांतता असल्याचं समोर येत आहे. एका किरकोळ वादामधून हा वाद निर्माण झाला, दोन गट एकमेकांना भिडले, यामध्ये काही लोक जखमी झालेले आहेत. सध्या देखील त्या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.